आपण सर्वसामान्याचे मत काय आहे या विषयावर त्यांच्याशी संवाद साधू. काय नाव आहे तुमचं?
शंकर सागळे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
खंदारून.
कंधारून. बरं, काय कशासाठी आला तिथं?
इथं आपल्या एकनाथदादा पवारसाठी.
बरं, काय गाडीची व्यवस्था होती?
हो.
बरं बरं बरं. येतील का ना पवार?
येतील असा भरोसा आहे.
हां, काय नाव आहे तुमचं?
शेख इब्राहिम.
हां, शेख इब्राहिम.
शेख इब्राहिम.
अच्छा, काय करता व्यवसाय तुम्ही?
हां, हॉटेल आहे.
हॉटेल आहे काय? काय कुठून आलात तुम्ही?
कंधारून.
कंधारून. कशासाठी आला तिथं?
प्रजासाठी.
अच्छा, मग तिथं जाऊन बसले नाही अजून?
जा जा. आत्ताच आल्या.
बरं, गरमी व्हायला लागली.
गरमी आल्या लागली.
मग काय कोण आहे हवा कोणाची आहे आपल्या भागामध्ये? आता इथं आला म्हणजे कोणाच सांगणार तुम्ही?
एकनाथ दादासाठी. एकनाथ दादा पवार.
एकनाथ दादा येणार आहेत.
हो.
बरं, अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय मित्रा, काय नाव तुझं? आपण पाहू शकता सभेस्थळी महिला जात आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काय नाव आहे तुमचं?
बुडाना.
हा, अच्छा, काय करता तुम्ही व्यवसाय?
बुडाना लालू मेकर. काय कंधारून.
कुठून आलात तुम्ही? कंधारून आलात काय? बरं बरं बरं. कशासाठी आलात तिथं?
साहेब साहेब.
सभासाठी. म्हणजे उद्धव ठाकरेंना बघण्यासाठी आलात, ऐकण्यासाठी. कोण हो मुख्यमंत्री कोण हो राज्याचं?
आपलाच माणूस येणार आहे.
अच्छा, अनेक जण आहेत. काय कुठून आलात तुम्ही?
धर्मापुरी.
धर्मापुरी. काय कशासाठी आलात?
सभेसाठी.
काय मग तिथं बसले नाही अजून?
बसायसाठी.
अच्छा.
आले नाहीत अजून साहेब.
अच्छा, कोणाला ऐकण्यासाठी आलात?
उद्धव ठाकरे.
हा, आता त्यांना जर तुम्ही ऐकण्यासाठी आलात असाल, काय गावामध्ये वातावरण कोणाचं आहे तुमच्या धर्मापुरीमध्ये?
एकनाथ दादा.
एकनाथ दादा पवार.
एकनाथ दादाचं.
हो.
आता काय सभेत आला म्हणजे तुम्ही त्यांचे कार्यकर्ते?
नाही नाही, आम्हाला ते माणूस फार आवडते. चांगलं म्हणजे कार्य करणारा माणूस आहे, गोरगरिबाला काय प्राधान्य देणारा माणूस आहे, म्हणून आम्हाला आवडते ते.
कशामुळे आवडते? हा, बरं, आणि आपले जुने कार्यकर्ते, जुने नेते नाहीत का?
काय नाही, त्याने समजा धुवून खाल्लं 5 वर्षे.
बरं,
आम्हाला अजून आमच्या गावाला पाऊल बी नाही द्यायचा, तोंडे द्याव नाही कोणी आमदारांना नाही, कोणी नाही.
अच्छा अच्छा, काय नाव आहे तुझं?
प्रसाद लोखंडे.
अच्छा, काय करतो तू व्यवसाय?
व्यवसाय आम्ही त्या कंपनीत.
कंपनीत आहे काय? कोणत्या कंपनीत?
त्या चाकणला आहे.
चाकणला आहे. काय कशासाठी आला तुम्ही लोह्याला?
सभेसाठी.
सभेसाठी.
हो, उद्धव.
बरं, कोणाला ऐकायचंय?
उद्धव ठाकरे.
ठाकरेंना. मुख्यमंत्री कोण व्हावं राज्याचं?
एकनाथ दादा.
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे व्हावं. अनेक जण आहेत. काय नाव आहे तुमचं?
भगवान कुट्टे.
कुठे कुठून आलात तुम्ही?
आम्ही हाडोळी जागीर, तालुका लोहा.
हाडोळीहून आलात. बरं, काय करता व्यवसाय?
शेती.
शेती. आज तर तुम्ही सभा ऐकायला आल्या समजा, गावाकडे कोणाचा आहे वारं?
हां, ठाकरे साहेब. वारं सदा जरांगे पाटलानं साथ देईल त्याचं होत, पण आता एकनाथ दादाला दिले जरांगे पाटलानं.
हा, अच्छा,
आम्ही मराठा समाजाचे, आम्ही एकनाथ दादाच्या सोबत राहणार. आम्हाला महायुतीला मतदान द्यायचं नाही.
हा
सध्या आम्ही कोणाचे हाता पैशासाठी हे नाही. आम्ही सध्या आम्ही कोणाचे झेंडे फुंडे काही घेतले नाहीत, पण एकनाथ दादाला ठामपणे साथ द्यायची आणि निवडून आणायची आम्हाला.
हा, मराठा समाज राहील का मग एकनाथ?
हां, 100%, 101% मराठा समाज एकनाथ दादा पवारच्या मागे आहे.
बरं, अच्छा, अनेक जण आपल्यासोबत आहेत.
हां.
काय मित्र, काय नाव आहे तुझं?
बालाजी शंकर साखळे.
अच्छा, काय करतोस तू?
काय नाही, मजुरी करून खातो.
मजुरी करून. काय कशासाठी आलास तू लोह्यात? गाव आपलं?
गाव कंधार.
कंधार.
एकनाथ दादाच्या प्रचारासाठी आलतो.
हा, सभा ऐकण्यासाठी.
हा, सभासाठी.
हा, काय कंधारमध्ये कोणाचं आहे वारं?
एकनाथ दादा पवार.
पवारचंच आहे. बरोबर आहे. अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुझं?
मी काय
सर्वसामान्य जनता काय विचार करते आज लोहा शहरामध्ये उद्धव ठाकरे यांची कोणाची माणसं?
आम्ही खादरचे माणसं. आम्ही खासदारचे, प्रताप पाटील चिखलीकर यांचे खासदारचे माणसं आहोत आम्ही.
बरं, येतील का चिखलीकर साहेब निवडून?
चिखलीकर साहेबाची 100% सीट लागणार म्हणजे लागणार.
बरोबर. आता इथं कशासाठी आलात?
आम्ही काय यासाठी आलो नाही, घरला चाललो.
घरी चालले काय? अच्छा, अनेक जण आहेत. काय नाव आहे आपलं?
त्र्यंबक वडजे.
अच्छा, कुठून आलात आपण?
हळदो.
हळदो बाजूलाच आहे तुमचं. काय हळदोमध्ये वातावरण कोणाचं आहे?
हळदोमध्ये वातावरण एकनाथ दादा पवार
एकनाथ दादा पवार येतील का निवडून?
निवडून येतात.
हा, आता इथं कशासाठी आला तुम्ही?
सभेसाठी.
सभेसाठी आला. का बरं एकनाथ बद्दल कशामुळे जायचं निवडून? अनेक नेते आहेत आपल्या भागामध्ये मोठमोठे, 30-30 40-40 वर्षापासून कामं करतात.
सहानुभूती. सहानुभूती फक्त. सहानुभूती आहे.
सहानुभूती आहे. कोणती सहानुभूती आहे?
हे पक्षफोडीची, BJPने पक्ष जे फोडलेत ते सत्यानाश केला, त्याची सहानुभूती आहे.
हा हा, सहानुभूती आहे. काय काय चाललंय? काय नाव आपलं?
रमाकांत नरहरी गुंडाळे.
बरं, कशासाठी बसला तुम्ही इथं?
सभेला आलो भाषण ऐकण्यासाठी.
सभा बघण्या उद्धव साहेबाचा प्रत्यक्षात बघण्यासाठी.
हा, उद्धव साहेबचं काय प्रत्यक्षात बघण्यासाठी वगैरे काय काय नाही पाहावं.
बरं, आता तुम्ही तर लोह्याचे आहेत रहिवासी.
हो, लोहा.
कोणाचं आहे वारं गावामध्ये?
वारं सध्या 3-4 पक्षाचं जोरात आहे, पण कोण येईल काही सांगता येत नाही सध्या.
हा, काय वाटते तुम्हाला व्यक्तिगत, काय वाटते कोण येईल?
माझं म्हणणं आता नवीन चेहरा द्यावा, जुने चेहरे पुष्कळ झाले, आता नवीन चेहरा द्यावा अशी माझी पण इच्छा आहे.
हा, नवीन चेहरा द्यावा. मग कोण असेल ते नवीन चेहरा?
नवीन चेहरा द्या.
नवीन चेहऱ्याच्या रूपानं कोण असेल?
आता बघू, आता आमचं ओबीसीचं आरक्षण वगैरे मागायले, त्याच्यामुळे आम्हाला ओबीसी कॅन्डिडेटला द्यावं असं वाटतंय.
ओबीसी कॅन्डिडेटला द्यावं,
द्यावं. मग आता ते आता बघत जाता जाता लास्टला जर समजा कोणी यायच्या आकारात असेल तिकडलं सोडून तिकडे मत करायचं, जे येईल त्याला द्यायचं मतदान, पण जुन्याला द्यायचं नाही.
जुन्याला द्यायचं नाही.
नाही.
समोर असणाऱ्या ओबीसी,
ओबीसी कॅन्डिडेट कोण आहे चांगला?
हां.
समोर असणाऱ्या ओबीसी.
समोर असणारा ओबीसीला द्यायचंय. बरं, कुठून आलात तुम्ही?
संगोजीवाडी.
संगूची वाडी.
हो.
काय वाडीमध्ये वारा कोणाचा आहे?
वारा आहे, आता सगळं परीक्षा चालू आहे.
बरं.
सगळ्याच बघायले. यावेळेस ओनली ओबीसीला मतदान.
मग आता इथं कशासाठी आलात तुम्ही?
ऐकण्यासाठी आलो.
उद्धव साहेबांना बघा ना, सभा कशी व्हायली काय नाही हे बघण्यासाठी आला असंच की?
हो, महाविकास आघाडी. हो हो, ओबीसी आणि महाविकास आघाडी या दोघातच टक्कर आहे.
बरं. हा,
बाकी उमेदवाराचं काही देणं घेणं नाही.
आता ओबीसीने काय ठरवलं?
जुन्याचं नावही काढू नका. काय जो समोर असेल
कोण आहे समोर आता ओबीसीचा नेता?
बघूच ना, शेवटच्या शेवटच्या 2 दिवसात कळणार.
एकनाथ पवार आहेत की नाही समोर?
आहेत ना, एकनाथ दादा आहेत, एकनाथ दादा सोबतच टक्कर राहील ओबीसी नेत्यांची.
हा, ओबीसीची नेत्याची, दुसऱ्याची राहणार नाही.
नाही नाही, त्याचं नाव सुद्धा काढू नका.
काय नाव आहे तुमचं?
माझं गोविंद कुंभारे, संगोचीवाडी.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
संगोचीवाडी.
संगूची वाडी.
हां.
काय वाडीमध्ये कोणाचं आहे वारं?
OBC sir.
OBC.
हां.
ओबीसी आहे, मग इथं कोणासाठी आला तुम्ही?
हां. आम्ही उद्धव साहेबाला ऐकायला आलो फक्त.
बरं, मग एकनाथ पवारला द्यायचं नाही मतदान?
हो, आता बघूत ना त्याचं काय. आमची ओबीसी समोर चालत असेल तर ओबीसीला, नाहीतर एकनाथ दादाला.
हा, नाहीतर बरं, काय नाव आपलं?
पण जुना नाही कोणी सर.
राम बीजे.
<laughs>
अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
माझा व्यवसाय गुळ उद्योग आहे.
बरं, कसं चालले उद्योग?
गुळ उद्योग आता चालू होते, ह्या आपल्या दीपावलीच्या नंतर चालू होते, पण आता ह्या वर्षी थोडा ऊसाचा रिकव्हरी नसल्यामुळं थोडा वेळ घेतोय.
हा. हम्म हम्म बरं,
रिकव्हरी आल्याच्या नंतर परत आपलं.
काय वाडीमध्ये कोणाचं आहे वारं?
आता सध्या कोणाचंही सांगता येत नाही. सध्या तर आमच्या ओबीसीचं वारं चालू आहे, पण आता एकनाथ दादा एक नवा चेहरा म्हणून लोक थोडं वेगळ्या भावनेनं पाहत आहेत.
हा,
यांच्याकडेच ओबीसी आणि आपल्या एकनाथ दादाकडे थोडं लक्ष केंद्रित झालेलं आहे लोकांचं.
लोकांचं. हा, काय नाव आपलं?
हां.
एकनाथ उलेवाड, संगोजीवाडी.
कुठून आलात? संगूची वाडी. ग्रुपच आहे वाटायला तुमचं संगूची.
हो
बरोबर आहे.
बरं, काय वाडीमध्ये काय सगळे ओबीसी आहेत काय?
हो, टोटल गाव
हो, पूर्ण गावात.
गावच ओबीसी आहे.
ओबीसी सर.
बरं, पाठी लावली होती की मराठा त्या आंदोलनाच्या वेळेस नेत्यांना
हो ना, धरणे आंदोलन,
हो, लावली होती ना.
येण्यास बंदी आहे म्हणून?
धरणे आंदोलन,
धरणे आंदोलन
आमच्या
हा,
साखळी उपोषण,
आता आमच्या इथे मराठात नाही तर पाठी कशाला लावा आम्ही?
येलवार साहेबांच्या माध्यमातून 66 दिवस धरणे आंदोलन.
धरणे आंदोलन, साखळी उपोषण चालू होतं आमच्या गावामध्ये.
लावली नाही तुम्ही पाठी? अच्छा,
आम्ही ओबीसी उपोषण,
ओबीसीचं
मग आज इथं
आरक्षण बचाव.
आरक्षण बचावासाठी
उद्धव साहेबांना ऐकायला आले का तुम्ही आज? कसं आहे मग आता उद्धव शिंदे शिवसेनेच्या उमेदवाराचं
आता बघूया, 18-19 तारखेला ठरवूया काय करायचं ते.
ठरलं नाही अजून?
महाविकास आघाडी च्या सरकारमध्ये आहे ना, महाविकास आघाडी सरकार किंवा आमची ओबीसी या दोघातच टसल चालू होणार आहे.
टसल चालणार आहे. संगूची वाडी म्हणजे ओबीसी बहुल गाव आहे असं त्यांचं म्हणणं.